राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेली 9 दिवसांपासून मनोज जरांगे यांचं आंतरवाली सराटी इथं उपोषण सुरू होतं. त्यांची तब्येत खालावल्यामुळे त्यांनी उपोषण स्थगित करावं अशी विनंती आंतरवाली सराटीमध्ये जमलेल्या मराठा बांधवांनी केली होती. त्यानंतर मनोज जरांगे यांनी त्यांचं उपोषण स्थगित करत सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ नगर शहरातील तहसील कार्यालय इथं देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं गोरख दळवी यांसह मराठा बांधवांनी उपोषण सुरू केलं होतं. अखेर 25 सप्टेंबरला मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केल्यानंतर नगरमधील मराठा बांधवांनी देखील आपलं उपोषण मागे घेतलंय. DYSP Amol Bharti यांच्या हस्ते गोरख दळवी यांना सरबत पाजून हे उपोषण मागे घेतलं गेलंय.
पाटलांनी सहावं उपोषण चालू केलं. हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट व सातारा संस्थांचं गॅजेट, हे गॅजेट लागू करावा आणि ते लागू होणार अशी आशा होती आणि त्या अनुषंगाने पाटलांनी जे उपोषण चालू केलं. सरकारला पुन्हा एकदा अर्थ हाक दिली का आता तरी मराठ्यांचे उपोषण तुम्ही जे प्रश्न आहेत ते उपोषणाच्या मार्गातून सोडवावेत. पण हे सरकार जे आहे ह्या सरकारला मुळात एकतर हा प्रश्नच मिटवायचा नाही आहे. त्याच्या पुढं जाऊन त्यांना हे माहीत आहे की ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला मात भेटणार आहे. हा समाज म्हणजे एकच नाही, धनगर समाजापासून तर 18 पगड जातीचा मराठा समाजाबरोबर जेवढे समाज आहेत आत्तापर्यंतचे ते समाज आपल्याला भीक घालत नाहीये. तो वंचित समाज, गोरगरीब समाज आपल्याला 100% मताच्या माध्यमातून धूळ चारणार आहे. हे समजल्यावर त्यांनी जी खेळी खेळत खेळत जे आपलं पुढचं धोरण होतं का OBC समाज आणि मराठा समाजात कुठेतरी आंदोलन होईल, कुठेतरी मारामाऱ्या होतील, हिंसक वळण लागल, यांच्यात मारामाऱ्या झाल्या का त्यांना फक्त राष्ट्रपती राजवट लागू करायची होती. आणि पाटलांचं एक सांगणं होतं का आपल्याला मताच्या माध्यमातून यांना मात देता येणार आहे, आपण कुठेही हिंसक वळण लागण असं आंदोलन करायचं नाही, ज्याच्या माध्यमातून यांचे मनसुबे आपल्याला पूर्ण करायचे नाही. तेच आतापर्यंत सगळ्या समाजाने पाळलं नाही तर समोर 200 आणि इकडे 2 लाख वेळच नसता लागला यांना चिरडायला. जे पाटील म्हणले चटणी नसती वाटेल आली यांची, ती परिस्थिती होती. पण आम्हाला यांचे मनसुबे उधळून लावायचे होते, म्हणून आमच्या बांधवांनी ज्यांनी मार खाल्ला अक्षरशः ती तळमळ आज बी आहे आणि त्या माराचा बदला आम्ही मताच्या माध्यमातून देणारच आहेत. पण ज्या वेळेस आमच्या टप्प्यात सापडणार आहेत त्यावेळेस प्रत्येकाचा बंदोबस्त केला जाईल आणि मताच्या माध्यमातून ज्या सरकारने पाटलांना एवढा त्रास दिला, नाकातून रक्ताचे थेंब आले, कैक बांधवांना त्यांच्या प्रत्येक अश्रूचा आणि प्रत्येक रक्ताचा हा हिसाब पाटील बी म्हणलेत घेणार आहेत आणि हा समाज बी घेणार आहे. जरी पाटील म्हटले नाही आपल्याला थांबायचं, पण समाज हा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा या माध्यमातून ज्या ज्यांनी आमच्या पाटलांना आणि समाजाला त्रास दिला त्यांना असा इशारा समजावा त्यांनी व पुढची दिशा त्यांची जी असेल त्यांनी ती दिशा ठरवावी. पण समाज मात्र लढायला तयार आहे आणि यांना धूळ चारायला नक्कीच तयार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जय जिजाऊ, जय शिवराय.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.